इंदिरानगर पोलीस ठाण्यातील चेन स्नॅचिंग प्रकरण उघडकीस आणत गुन्हे शाखा युनिट दोननं दोन आरोपींना जेरबंद केलंय. या कारवाईत पोलिसांनी तब्बल तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सोळा सप्टेंबर रोजी इंदिरानगर येथे एका महिलेकडून ॲक्टिव्हावरून आलेल्या चोरट्यानं सोन्याचं मंगळसूत्र हिसकावलं होतं. तक्रारीनंतर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केला होता. वीस सप्टेंबर रोजी गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सलमान छंगा खान या या इसमाला पकडलं. त्याच्याकडून सोन्याचं मंगळसूत्र, ॲक्टिवा आणि मोबाईल असा दोन लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला. चौकशीत त्यानं एप्रिल महिन्यात नाशिक रोड परिसरात आणखी एका महिलेची चैन हिसकावल्याची कबुली दिली. तो सोन्याची चैन अमोल मधुकर शहाणे या साथीदाराला विकल्याचंही उघड झालंय. त्याच्याकडून एक लाख एकोणावीस हजार रुपयांची चैन जप्त करण्यात आली. अशा प्रकारे दोन गुन्हे उघडकीस येत दोन्ही आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलं. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण व सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं केली आहे.